आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. जिंतुरात आमदार मेघना बोर्डीकरांनी केली इतिहासाची पुनरावृत्ती, मताधिक्याने आणला विजय केतकी. माजी आमदार विजय भांबळे यांचा पराभव. जिंतूर सेलू विधानसभा निवडणुकीच्या तिरंगी लढतीत शनिवार 20 नोव्हेंबर रोजी मतमोजणीच्या दिवशी सरळ लढत आमदार मेघना बोर्डीकर आणि माजी आमदार विजय भांबळे यांच्यातच पाहायला मिळाली. दोघांमधील अटीतटीच्या लढतीत अंतिम फेरीत 4396 मताधिक्य घेऊन आमदार मेघना बोर्डीकरांनी विजयाच्या इतिहासाची पुनरावृत्ती करून आपला गड कायम राखला. तर प्रतिस्पर्धी माजी आमदार विजय भांबळे हे दुसऱ्या क्रमांकावर आणि सुरेश नागरे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघात मागील 20 वर्षापासून बोर्डीकर भांबळे कुटुंबियांचे निर्विवाद वर्चस्व पाहायला मिळते. कधी बोर्डीकर कुटुंबीय तर कधी भांबळे कुटुंबीय मतदारसंघाच्या धुरा सांभाळत असल्याचा इतिहास आहे. पण यंदाच्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत तिरंगी लढतीचा चित्र असताना माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर आणि विद्यमान आमदार मेघना बोर्डीकर यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीच्या प्रगल्भ अनुभवाच्या बळावर चाणक्य बुद्धीचा वापर करून अभेद राजकीय क्लृप्त्यांचा चक्रव्यूह रचून सुमारे 4396 मताधिक्य घेऊन विजयाच्या इतिहासाची पुनरावृत्ती करत आपला गड कायम ठेवण्यात यश मिळवले. सुरुवातीला जिंतूर तालुक्यातील मतमोजणी सुरू असताना माजी आमदार विजय भांबळे यांनी ठिकठिकाणी मताधिक्य घेतले होते. मात्र 23व्या फेरीनंतर आमदार मेघना बोर्डीकरांनी मताधिक्य घेण्यास सुरुवात केल्यानंतर मागे वळूनच पाहिले नाही. सेलू तालुक्यातील मताधिक्यांमधून मेघना बोर्डीकरांना चांगला प्रतिसाद मिळाल्याने त्यांची विजय खेचून आणला. अंतिम फेरीनंतर आमदार मेघना बोर्डीकरांना 1,12,353 मते मिळाल्याने ते प्रथम स्थानी राहिले. तर माजी आमदार विजय भांबळे यांना 1,07,957 मते मिळाल्याने त्यांना द्वितीय स्थानावर आणि वंचितचे उमेदवार सुरेश नागरे यांना 55,838 मते मिळाल्याने ते तिसऱ्या स्थानावर राहिले. K1 news Maharashtra, बाबा राज प्रसाद, जिंतूर.
मुद्दा राहिला नाही. त्यासोबत जाती समीकरण सुद्धा फार महत्वाचे राहिले त्या मतदारसंघामध्ये. मात्र हा विजय खरं पाहिलं तर खेचून आणला आमच्या तरुण साथीदारांनी आणि विशेषतः शेलू शहर जे आहे यांना मनापासून मी खरं पाहिलं धन्यवाद देतो, कारण की त्यांनी ज्या पद्धतीनं भूमिका मांडली हे केलेली आहे त्या उलट आमच्या जिंतूरमधून जर आम्ही मायनस झालो असेल, मात्र शेलूला त्यांनी त्याच प्रमाणात निवडून हे केलं, कारण की शेलूमध्ये आपण 4000 जवळजवळ प्लस झालेलो आहेत, 4000 वोट. आणि जास्त काही सांगण्यात त्याच्यामध्ये हे नाही, कारण की या संबंध निवडणुकीमध्ये बरेचसे फॅक्टर झाले, तर मग त्या आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा बऱ्याचशा अफवा हे करण्यात आल्यात, काही लोकांनी काही स्टेटस वगैरे पण वेगवेगळ्या पद्धतीचे अफवाही केल्यात.
पण मागच्या काळातल्या ज्या लोकांच्या ज्या भावना होत्या त्या भावना निश्चितच बोर्डीकरांच्या सोबत होत्या आणि विशेषतः त्यांना हे असे दुसरे, आता हे दुसऱ्या कॅन्डिडेट विषयी मी बोलणं चुकीचं आहे, पण त्यांना तर नेगेटिव्ह वोटिंग होती म्हणूनच आम्ही निवडून आलेलो आहे. कारण की आमचं काम आणि लोकांना दाखवलेला विश्वास हे आज मताच्या रूपामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना लक्षात आलेलं आहे. मी जिंतूर आणि शेलूकरांचं धन्यवाद देतो. एवढंच बोलून थांबतो.
लक्ष्मीकांतराव चाटणकडे ते असायचे आमचे वडिलाचे दोघांचे दोस्ताला. अभी थोड़ा समझाओ लोगों को, आप बहुत हुआ, आप बहुत हुआ, कितने दिन तक दूर रहते हो और तुमने कितनी भी नफरत किया तो भी मैंने कभी आपसे नफरत नहीं की, ये समझ लो पहले. अगर नफरत होती थी तो जिंतूर शहर इतना सुकून से रहता नहीं था. मुझे ये उससे प्रार्थना करता हूं मैं कि अभी तुम्हारा हमारा मिलाप जल्द से जल्द होना जरूरी है. अब तुमने देखे, कैसी भी सिचुएशन आने दो, कैसा ही माहौल बनने दो, बोर्डीकर कहां से भी कूदी मारेगा तो चार पांव पे ही खड़ा रहेगा. आज पूरा महाराष्ट्र में अलग अलग तरीके से फतवे निकले, लेकिन गवर्नमेंट भारतीय जनता पक्ष का ही बन रहा है. अरे श्री राम, वो राम का आशीर्वाद है. एक चांगली चांगली बैठक घेऊ. शिवाजीराव, चांगल्या वेळेस मी बोलतोय, कारण मागच्या वेळेस आमच्या ताई पडल्या होत्या, लक्षात घ्या, पंकजा ताई, म्हणून आम्ही मिरवणूक काढली नाही. हा संबंध आहे, ते संबंध जपावं लागतंय अशोक, काय हे संबंध जपावं लागते, भावनेत जाऊन चालत नाही. अरे मराठ्याचे मत जर पाहिले, सेलू आल्यामुळं मराठा वाढला, त्याचा 20-25 हजाराच्या मराठा मतदारावर या तालुक्यातल्या जनतेने 25 वर्ष आमदार केले, त्याच विरोध केलाय. बोर्डीकर एक बापाची अवलाद आहे, दोन बापाची अवलाद नाही.
एकदा ठरवलंय त्याच्यात बदल कधीच करत नाही. मग फायदा हो का तोटा हो हे कधी मागे पुढे पाहिलं नाही. आणि म्हणून असे बोलणारे लोक, अरे त्या जानकरला तर तोडून खाल्लं यांनी समोरच्या आला या मारुतीच्या समोरून सांग म्हणा कोणा कोणा किती किती पैसे घेतले. बोर्डीकरना झळ लावली, झळ बोर्डीकरना झळ लावली. या तालुक्यामध्ये पैशासाठी कधी लाचार कोणालाही होऊ दिलं नाही. जो आला त्याला मदत केली. आणि मग मी मागायचा प्रश्न येतो कुठं? आणि म्हणून ह्या लोकांनी जी अफवा केली त्या अफवेला सुद्धा माझ्या ओबीसी बांधवांनी चपराक दिली, चपराक दिली. बऱ्याच गोष्टी आहेत, पण आता आमदाराला बोलावं लागेल. मी जरी आमदाराचा बाप असेल, मी माझी आहे माझी, त्या आजी आहेत, त्या आजी आहेत. आणि मान मान सन्मान जो असतो, मला तुम्हाला बोलण्याच्या संदर्भामध्ये मला फार, पण माझं असं म्हणणं आहे की गेल्या वेळेस सुद्धा आणि आणखी सांगतो, जो मान, जो अधिकार, काय म्हणतो, जो बरोबरी म्हणण्यापेक्षा बरोबरीचा पुढे नेऊन घातला असे सेलूकर आज घ्यायला आले मिरवणुकीसाठी डॉक्टर रोडगे साहेब. आणि मग आता इथली सभा करून तिथे आणि आपलं सगळं स्वप्न पुरं व्हायसाठी मुंबईत जाऊन तुला बसावं लागेल ना. आणि म्हणून वेळ एवढाच घेतो. पुन्हा एकदा बोर्डीकर कुटुंबाच्या परिवाराने आपल्या सेवेमध्ये कुठे कमी पडू दिली नाही. आणि मारुती गाया इथं बाजूला आहे, त्यांच्या समोर शपथ घेऊन सांगतो, या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाला केव्हाही बोर्डीकर अर्ध्या रात्री त्यासाठी उभा आहे. जे ज्या ज्या अडचणी तुम्ही येतात त्या अडचणी पूर्ण करण्याचं सामर्थ्य तुमच्याचमुळे मिळाले, ते त्याचा निश्चित आजपर्यंत जसा तुम्हाला पाझर दिलाय त्या पाझरात कधीही कमी पडू देणार नाही. एवढी विनंती आहे की आता पुढे हे बस झालं, आता बस झालं इकडे तिकडे करणं. या बोला साहेब, बरोबर आहे का? आता थोडा विचार करा आणि आता जवळ यायचं पहा. निवडणुकीच्या तोंडावर जवळ येऊन चालत नाही. आणि यायचं असेल, राहायचं असेल, पुन्हा एक शब्द हा बोलायचा राहिलाय. अरे कुठे गेला तुम्ही, कुठे तुम्ही गेलात? नाराजी नाही. मी तर सांगितलं होतं, काय सांगितलं होतं तुम्हाला, जसं रिटायर झाल्यावर सेंड देतात तसं पुरणाची पोळी ज्याला काही चालत असेल त्याची दावत दिली आणि तुम्हाला हार घालून काढून देतो मला, पण जा बापा लवकर. हे बोललो मी बैठकीमध्ये बोललो की माझ्याला लक्षात घ्या, इथं झूट बोलू लागले. अरे तुमची किती झेप आहे, सरड्याची झाव कुप्पाटी पण, आणि ती जाणीव होती ना मला. म्हणून मी सांगितलं की माझा जो कार्यकर्ता लहान असेल पण त्या गावामध्ये तो किल्ला लढवायसाठी सक्षम आहे, हे मला माहित होतं, हे मला माहित होतं. म्हणून मी कोणाची पर्वा केली नाही आणि त्या कार्यकर्त्याला पुन्हा त्रिवार वंदन करतो, त्रिवार दंडवत घालतो. मला पाया पडायला सुद्धा लाज नाही, कारण एवढा मान सन्मान दिलाय तुमच्यासाठी वाटेल ते करण्याचा शब्द या सभेमध्ये, या आभार सभेमध्ये देतो आणि मी इथं थांबतो. तो आपल्या आमदार साहेबांनी दोन शब्द बोलवावे आणि सेलूकडे प्रयाण करावा.
पुलिस कर रही है, लेकिन सोनिया एक बात
सगळ्यांचे मनापासून आभार.
मुश्किल नहीं, नामुमकिन है.
आता आपल्या लोकप्रिय आमदार बोलणार आहे, सगळ्यांनी बसून घ्या. आपल्याला दिदीला ऐकायचंय. तुमच्या आशीर्वादाने दिदी दुसऱ्यांदा आमदार झाल्या, आता लाल दिवा आणायचा. बोला दिदी.
जरी मी दुसऱ्यांदा आमदार झाली तरी आपल्यासाठी आपले आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेबच आहेत आणि ते कायम राहणार आहेत. आणि आज माझ्या या यशाचं सगळं क्रेडिट हे माझ्या मतदार बंधू भगिनी, लाडक्या बहिणी, खास करून सेलूकर, माझे बाबा रामप्रसाद बोर्डीकर साहेब, माझे काका गंगाधरराव बोर्डीकर साहेब, सुरेश भाऊ ज्यांनी हे जे काही मनामध्ये विष पेलवायचं काम काही लोकांनी केलं होतं ते पुसून काढण्यासाठी मेहनत केली. सगळे माझे बाबांचे पाठीराखे जे पहिल्या निवडणुकीपासून आज तागायत बाबांसोबत आहे, त्या सगळ्यांचा आशीर्वाद, त्या सगळ्यांनी मनापासून जे मेहनत केली, मी तुम्हा सगळ्यांचे आभार मानते. आणि मला नेहमी बाबा एकच सांगतात की माझी लोक तुझ्याकडून काही अपेक्षा करणार नाही, फक्त योग्य मान सन्मान त्यांचा नेहमी तू कर. आणि मी प्रयत्न करीन की तुम्ही मला दुसऱ्यांदा आमदार बनवून जे प्रेम, जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे तो कधीच कमी होऊ देणार नाही. काय म्हणत होते हे लोक की माझे बाबा वय झाले, मी महिला आहे. त्यांना सांगू इच्छिते की मी रामप्रसाद बोर्डीकर साहेबांची लेक आहे, त्यांचा आशीर्वाद, गंगाधरराव बोर्डीकर साहेबांचा आशीर्वाद आणि या जमलेल्या सगळ्या माझ्या प्रामाणिक सच्चा भावांचा विश्वास माझ्यासोबत आहे, कशालाही डगमगणार नाही. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, तुमचे कारनामे आता बंद करा, नाहीतर ही पण बोर्डीकरची लेक आहे, तशाच तसं उत्तर द्यायला कुठं कमी पडणार नाही. आज भुऱ्या बिऱ्यासारखे चिचोरे चाळे त्यांना शोभतात, आपल्याला शोभत नाही. ताठ मनाने नेहमी बोर्डीकर वागलेत आणि त्याच पद्धतीने वागणार. सोबत राहून पण बऱ्याच लोकांनी काही कारनाम्या केलेल्या आहेत, त्या सुद्धा माझ्या लक्षात आहे, पण यापुढे तशा खपून घेतल्या जाणार नाही. कारण ज्या पद्धतीने प्रामाणिकपणे काम करत आली आहे 5 वर्ष, कारण प्रत्येक वेळी तुम्ही दिलेल्या दाखवलेल्या विश्वासाची जाणीव डोक्यामध्ये ठेवली आणि माझ्याच्यानी कुठं कमी पडू नये, माझ्याच्यानी काही चूक होऊ नये, हेच नेहमी मी माझ्या मनामध्ये ठेवलं आणि तसाच प्रयत्न केला. बाबांनी पण बोलले, मी पण मुस्लिम भावा बहिणीला विचारते, मी कुठं कमी पडले, कधी द्वेष केला? पण एका बहिणीने एवढं मनापासून तुमच्यासाठी सगळं करण्याचा प्रयत्न केला, कुठला काही भेदभाव केला नाही, तरी देखील आजचा जो निकाल तो मला दुःख देणार आहे.
आज सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांचा मी मनापासून आभार मानते की त्यांनी जीवाचं रान केलं आणि ह्या विरोधकांच्या जाती जातीमध्ये भांडणं लावण्याच्या कारस्थानाला खोडून काढलं आणि खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं भाजपाचं भगवत सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आलेलं आहे. कारण नेहमी सत्याचा विजय होत असतो आणि आपल्या सगळ्यांना आजच्या ह्या विजयी रॅलीमध्ये शब्द देते की तुम्हाला कधीही कमी लेखणार नाही, तुम्हाला कधी असं वाटू देणार नाही की आपण दिदीला आमदार केली आणि चूक केली. प्रत्येक वेळी तुमच्या अपेक्षेच्या जास्त काम करून तुम्हा सगळ्यांचं समाधान करण्याचा मी प्रयत्न करेल, हा शब्द तुम्हाला इथं देते. आणि जो मान सन्मान आपण बोर्डीकर परिवाराला देत आला आहात त्याची जाणीव मनामध्ये ठेवत प्रत्येक वेळी माझ्या प्रत्येक पाठीराख्याला कुटुंबातल्या व्यक्तीप्रमाणे मान सन्मान देण्यामध्ये कुठंच कमी पडणार नाही, हा शब्द आज तुम्हा सगळ्यांना देते. धन्यवाद.